ओळख पटली आहे का काय?
अंबड चौफुली ते मंठा चौफुलीच्या दरम्यान रेल्वे उड्डाण पुलाच्या खाली एक 30-35 एक वर्षाचा इसम मयत अवस्थेत मिळून आलेला होता. बॉडी डिकम्पोज झालेली होती. सदरचं तोंडाला त्या व्यक्तीचा मार लागलेला होता, पण ते प्राथमिकदृष्ट्या असं दिसत होतं की त्यांनी पुलावरून उडी मारून त्याच्या तोंडाला ज्या झाडीचा फाटी लागलेली होती त्याच्यामुळे ती जखम झालेली आहे. इतर कोणत्याही अवयवाला जखम नव्हती, मारहाणीच्या खुणा नव्हता, चप्पली पडलेलं होतं, त्यामुळे त्यांनी वरून पुलावरून रेल्वे पुलावरून उडी मारूनच आत्महत्या केल्याचं हे प्रथम दर्शन दिसून येतं आणि PM रिपोर्टमध्येही तसंच प्रकारे तथ्य समोर आलेलं आहे. सदरच्या इसमाच्या पेहरावरून तो एक 35 वर्षाचा आहे आणि तो दुसऱ्या राज्याचा काम करणारा जालना जिल्ह्यामध्ये आल्याचं एक दिसून येतं आहे. त्या अनुषंगाने आम्ही रेल्वेमध्ये काम करणारे इतर राज्याचे जे कामगार आहेत त्यांच्याकडे विचारपूस केलेली आहे. बाकीचं पोलीस स्टेशनला कुठं आजूबाजूच्या राज्यामधून किंवा जिल्ह्यामध्ये कुठं मिसिंग दाखल आली का त्यावर शोध घेण्यात आलेला आहे. कारखाने आपल्याकडे कारखानदार पण आहे, त्यांच्याकडून पण माहिती घेणं चालू आहे, पण आतापर्यंत त्या मयताची ओळख पटलेली नाही आहे. तरी एक आश्वासन करण्यात येतं की जर का आपल्या आजूबाजूला कोण राहणारा किंवा कामगार इतर राज्यातील कोणी जे आहे जे खोली करून राहतो तो अचानकच बेपत्ता झालेला असल्यास तरी तालुका पोलीस स्टेशन जालना येथे कळवावे ही विनंती आहे सर्व नागरिकांना.